ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण दुसरं, धन्य जगी रखुमाई विष्णुपंत ते, याचा भाग तिसरा. हे प्रकरण पूर्ण करण्यापूर्वी गुरुवर्य स्वामींच्या आणखी दोन नातलगांची थोडक्यात ओळख करून देणं अत्यंत जरूर वाटतं. एक व्यक्ती घरातलीच असून दुसरी आजोळची आहे. अप्पांना एक चुलती असून ती अल्पवयातच पतिचरणांना मुकून ज्येष्ठ दीर विष्णुपंत यांच्याकडेच राहत असे. शिवाय बरीच वर्ष मामंजीही घरात होतेच. तिचा स्वभाव अत्यंत मायाळू असून तिनं आपल्या अतृप्त मातृवात्सल्याचा आपल्या जावेच्या मुलांवर सतत वर्षाव केला. ही मुलं त्यांना बाया म्हणत असत. सर्व मुलांमध्ये आप्पा हा विशेष चपळ, खोडकर आणि तितकाच समजूतदार असल्यानं तो बायाचा अधिक लाडका होता. पावस इथं मराठी पाचव्या इयत्तेत अभ्यास पूर्ण झाल्यानंतर इंग्रजी शिक्षणासाठी आप्पा आणि महादेव या दोन्ही भावांना रत्नागिरीस ठेवण्याचा विचार कायम झाला. तेव्हा दोन्ही मुलांची जेवणाखाणाची आबाळ होऊ नये म्हणून बाया स्वयंस्फूर्तीनं रत्नागिरीस राहावयास तयार झाल्या. इसवी सन 1914 ते 1919 अशी जवळजवळ 5 वर्ष बायानं आप्पांचा अपत्य निर्विशेष प्रेमानं रत्नागिरीत सांभाळ केला. श्री स्वामींचे दुसरे आप्त म्हणजे त्यांचे सख्खे मातुल केशवराव गोखले उर्फ नानामामा होत. गोडबोले घराण्यात सदाचार, ईश्वरभक्ती, लोकसेवा वगैरे सद्गुण प्रायः प्रत्येकाच्या आचरणात होते हे खरं असलं तरी सद्गुरुभक्ती, सांप्रदायिक अनुग्रह, अंतरंग सोहम भजन, गुरुकृपेची महती, ज्ञानेश्वरी ग्रंथाचं पठण, चिंतन वगैरे शुद्ध परमार्थ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोष्टींचा प्रवेश केशवराव गोखल्यांच्यामुळं त्या घरात झाला.
केशवराव हे पूज्य श्री बाबा महाराज वैद्य यांचे अनुग्रहित आणि निकटवर्ती शिष्य होते. त्यांनी आपले दोन्ही भाचे गणपतराव आणि अप्पा आणि एक भाची द्वारका आणि बहीण रखुमाई यांना गुरुसंप्रदायात आणलं. एवढंच नव्हे तर नामनिष्ठ एकमार्गी अशा आपल्या मेहुण्यांनाही म्हणजे विष्णुपंतांना त्यांनी सद्गुरूंकडून मंत्रोपदेश देववला होता. कैलासवासी केशवरावांसंबंधी अधिक तपशील पुढील एक दोन प्रकरणातून सविस्तर द्यावा लागेल. इथं थोडक्यात एवढं सांगणं आवश्यक आहे की ज्या आपल्या भाच्याची पात्रता ओळखून वयाच्या 20व्या वर्षी त्याला जाणीवपूर्वक सद्गुरूंच्या पदरात घातलं, त्या अप्पानं अनेक व्यावहारिक खटाटोपात मग्न असताना 6 महिने अंथरुणावर खिळून असता आणि इतर वेळीही प्रयत्नपूर्वक उत्साहानं चिकाटीनं दीर्घकाळ सोहमभावाचा अभ्यास केला आणि तो आपल्या डोळ्यादेखत सोहमसिद्धीच्या गौरीशंकर शिखरावर आरूढ होऊन इतर अनेक परमार्थपथिकांना हात देत आहे हे पाहून केशवरावांचा ऊर आनंदानं भरून येई, डोळे ओलावत. 1960 साली अभंग ज्ञानेश्वरीच्या प्रकाशनाच्या वेळी स्वामींचे मामा देहानं थकले असूनही आवर्जून समारंभास उपस्थित होते. तो सोहळा पाहून त्यांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं आणि अप्पा, गुरूंचं नाव तू धन्य केलंस, मी तुला नम्र अभिवादन करतो, असं म्हणत त्यांनी स्वामींना साष्टांग दंडवत घातला. धन्य ते मातुल आणि धन्य ते आई वडील. याबरोबरच प्रकरण दुसरं धन्य जगी रखुमाई विष्णुपंत ते याचं वाचन आता समाप्त होतंय. उद्यापासून आपण तिसऱ्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.